आपल्या स्वप्न सरूच्या घरभरणीला जे पाहुणे मंडळी आले नाही ना, त्यांच्यावर मी नाराज आहे बरं का. तर आपल्या स्वप्न सरूच आहे ना काम एकदम टॉपचं झालेलं आहे बरं का. म्हणजे बऱ्याच जणांचे ना कमेंट मेसेज येत होते का भाऊ इंटिरियरचं काम कोणाकडून केलं. अहो आपल्या संगमनेर मध्ये टॉप टेन मध्ये प्राईम इंटिरियर आहे ना, त्यांच्याकडून आपण क्वालिटी काम करून घेतलं. कारण आहे ना यांचा विषय असा आहे की हे ना स्वतः मॅन्युफॅक्चर करतात बरं का, आणि स्वतः साईटला व्हिजिट करतात. पार तुम्हाला सांगतोय घरी येऊन काका आणि त्यांनी अख्खे सोप्याचं सगळं आहे ना म्हणजे डिझाईन फायनल करून घेतलं. आणि माप बिप एवढे ॲक्युरेट ना, फक्त सगळं रात्रीचं काम चाललेलं बरं का, कारण आपली ना धावपळ तेवढी होती. आणि ना यांचा विषय असा आहे की स्वतः मॅन्युफॅक्चर करते ना, त्याच्यामुळं क्वालिटी नो कॉम्प्रोमाइज, नादखुळा डायरेक्ट काम आहे, ब्रँडेड एकदम. मग परत एकदा प्राईम इंटेरियरला आलो, आपण जे डिझाईन चॉईस केलं त्या फायनल करून टाकल्या. आणि हे त्यांनी सांगितलं का आपल्या ना डायरेक्ट मोठमोठ्या साईटवर काम चालतंय, म्हणजे एकदम खतरनाक. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं का आपलं इंटेरियरचं काम तर चालतंच, त्याचबरोबर फर्निचरचं सुद्धा काम चालतंय. त्यांना म्हटलं आपली ऑर्डर कन्फर्म करून द्या. आणि आपल्या घरभरणीच्या टायमाला बरं पावसा पाण्यात एकदम पार सोफा पॅक करून आणला आणि फिट करून दिला. पार पंधरा एक माणसांची आपण बैठक व्यवस्था करेली आणि पडदेन तेन काय क्वालिटी हो. तसंच ते म्हणे प्राईम इंटेरियरला आता दिवाळीमुळे स्पेशल ऑफर आणि डिस्काउंट चालू आहे. आणि आपली जर रील पाहून जर गेले ना तुम्ही अजून डिस्काउंट. त्याच्यामुळे ना आपल्या स्वप्नातल्या घरातलं इंटेरियर कोण करू शकतंय? Prime interior. नाद करते का?